भाजपचे ज्येष्ठ नेते मधुकरराव पिचड यांचं शुक्रवारी संध्याकाळी 6:30 वाजता निधन झालं. नाशिकमधील नाईन पल्स रुग्णालयात वयाच्या 84व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. ऑक्टोबरमध्ये ब्रेनस्ट्रोक आल्यानं त्यांना नाईन पल्स रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. त्यामुळं गेले 1.5 महिने त्यांच्यावर उपचार सुरू होते. आज त्यांची प्रकृती जास्त खालावली. त्यानंतर संध्याकाळी 6:30 वाजता त्यांची प्राणज्योत मालवली. शनिवारी त्यांच्या राजूर या मूळ गावी त्यांच्यावर अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. पिचडांच्या निधनामुळे राजकीय वर्तुळातून शोक व्यक्त करण्यात येतोय. आदिवासी समाजासाठी झटणारं एक खंबीर नेतृत्व महाराष्ट्रानं गमावल्याची भावना राजकीय नेत्यांकडून व्यक्त केली जाते. मधुकरराव पिचड यांची राजकीय कारकीर्द कशी होती, त्यांच्या राजकीय जीवनातले काही किस्से या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. 15 ऑक्टोबरला ब्रेन स्ट्रोक आल्यामुळं मधुकरराव पिचड यांना नाशिकच्या नाईन पल्स रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. तेव्हापासून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू होते. पण अखेर 6 डिसेंबरला मधुकररावांचं निधन झालं. मधुकररावांच्या राजकीय कारकिर्दीबद्दल सांगायचं तर त्यांचा राजकीय प्रवास काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप असा राहिलाय. नगर जिल्ह्याच्या राजकारणात मधुकररावांचं नाव आदरानं घेतलं जातं. त्यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात 1972ला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून केली होती. 1972ला ते सगळ्यात आधी नगर जिल्ह्यातील अकोले जिल्हा परिषदेवर सदस्य म्हणून निवडून आले. त्यानंतर 1972 ते 1980 पर्यंत अकोले पंचायत समितीचे सभापती म्हणून त्यांनी काम केलं. 1980 मध्ये त्यांनी पहिल्यांदा अकोले विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसच्या तिकिटावर निवडणूक लढवली. 1980 पासून 2009 पर्यंत अकोले मतदारसंघातून सलग 7 टर्म मधुकरराव निवडून आले. 1999ला शरद पवारांनी काँग्रेसमधून बाहेर पडत राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केल्यानंतर पिचडांनी शरद पवारांची साथ दिली. त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संस्थापक सदस्य अशीही त्यांची ओळख आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षपदाची जबाबदारीही त्यांनी सांभाळली आहे. मुख्य म्हणजे 1995 ते 1999 या काळात राज्यात युतीचं सरकार असताना त्यांनी विरोधी पक्षनेते म्हणूनही काम केलंय. madhukar pichad यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीत आदिवासी विकास, भटक्या जमाती आणि इतर मागासवर्गीय कल्याण, प्रवास विकास, पशुसंवर्धन आणि मत्स्य व्यवसाय अशा विविध खात्यांची जबाबदारी पार पाडली होती. 1991ला आदिवासी विकास मंत्री म्हणून त्यांनी सुधाकर नाईक यांच्या सरकारमध्ये काम केलं. आदिवासी समाजासाठी त्यांनी केलेल्या कामांमुळे संपूर्ण राज्यातल्या आदिवासी समाजात त्यांना मानणारा मोठा वर्ग आहे. नगर जिल्ह्यातल्या अकोलेसारख्या आदिवासी बहुल भागात तब्बल 50 वर्ष विकासाची गंगा आणण्याचं काम मधुकररावांनी केलं. राजकारणासोबतच सहकार क्षेत्रातही पिचड यांनी उल्लेखनीय कामगिरी केली आहे. 1961 मध्ये त्यांनी अमृतसागर दूध सहकारी संस्थेची स्थापना केली. तसंच 1993 मध्ये स्थापन झालेल्या अगस्ती सहकारी साखर कारखान्याचे ते संस्थापक अध्यक्ष होते. 2014ला त्यांनी आपले चिरंजीव वैभव पिचड यांना अकोले विधानसभेतून राष्ट्रवादीच्या तिकिटावर निवडून आणलं. 2019ला त्यांनी वैभव पिचड यांच्या आग्रहाखातर भाजपमध्ये प्रवेश केला होता. कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना लोकांच्या प्रश्नांसाठी आंदोलनं करून तयार झालेलं नेतृत्व म्हणून मधुकरराव पिचडांकडे पाहिलं जायचं.
1962ला फर्ग्युसन कॉलेजमधून BAची डिग्री घेतल्यानंतर सहज नोकरी मिळत असतानाही त्यांनी आपल्या गावी परत जाऊन आदिवासींच्या समस्या सोडवण्यासाठी स्वतःला वाहून घेतलं. यशवंतराव भांगरे यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी सहकारी दूध उत्पादन आणि संकलन करणाऱ्या संस्था उघडल्या. त्यांच्या या प्रयत्नांमुळे आदिवासी समाजाला दुग्धोत्पादनाचा जोडधंदा मिळाला. दूध नसून ते वाया जाऊ नये आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होऊ नये म्हणून खेडोपाडी शीतकरण केंद्राची निर्मिती करण्याचं कामही त्यांनी केलं. महादेव कोळी समाजाचा बुलंद आवाज अशी त्यांची ओळख होती. आदिवासी भागात सहकारी साखर कारखाना सुरू केल्यामुळं त्यांच्या या कामाचं आजही कौतुक केलं जातं. प्रवरेच्या पाण्यावर अकोल्यातल्या शेतकऱ्यांनी ऊसाची शेती करण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. आपल्या अभ्यासू भाषणांनी त्यांनी विधानसभेत कायमच आपली छाप पाडली. इतर आदिवासी आमदारांना सोबत घेऊन त्यांनी आदिवासी आमदार मित्रमंडळाची स्थापना करण्यात पुढाकारही घेतला. 80च्या दशकात अकोले तालुक्याला पाणी मिळावं यासाठी त्यांनी केलेलं भातखंडे धरणाचं चाकबंद आंदोलन प्रचंड गाजलं होतं. सत्ताधारी आमदार असूनही त्यांच्यावर अनेक खटले दाखल करण्यात आले, पण मधुकरराव पिचड यांनी माघार घेतली नाही. 1984 साली बाबासाहेब भोसले यांना हटवून वसंतदादा पाटील मुख्यमंत्री झाले. त्यांनी या तरुण चळवळ्या आमदाराला मंत्री बनवायचं ठरवलं. शपथविधीचा दिवस उजाडला, पण काही प्रशासकीय अधिकाऱ्यांनी मधुकरराव पिचड यांच्या नावावर फुल्ली मारली. त्यांच्यावर आंदोलनादरम्यान असलेल्या खटल्यांमुळे त्यांच्या मंत्रिपदाला विरोध करण्यात आला होता. ही गोष्ट वसंतदादांच्या कानावर पडली. त्यावेळी त्यांनी तातडीनं शपथविधी थांबवला. दादांनी वेगानं सूत्र हलवली. त्यांनी नगरच्या जिल्हाधिकाऱ्यांशी बोलून हा खटला रद्दबातल करावा अशी सूचना केली. वसंतदादांनी घेतलेल्या भूमिकेमुळे जवळपास 4 तास मंत्रिमंडळाचा शपथविधी खोळंबून राहिला होता. शेवटी सगळे खटले रद्द झाल्यावर दुपारी 4 वाजता शपथविधी झाला आणि मधुकरराव पिचड आदिवासी विकास विभागाचे राज्यमंत्री झाले. वसंतदादांनी एकट्या पिचडांसाठी घेतलेली ही भूमिका मधुकररावांचं राजकीय महत्त्व अधोरेखित करते. देशातलं पहिलं आदिवासी बजेट मांडण्याचं श्रेयही मधुकररावांना दिलं जातं. राज्यातील वरपली गावात 17 आदिवासी मुलांचा कुपोषणामुळे मृत्यू झाला होता. तेव्हा आदिवासी विभागाचे मंत्री असलेल्या पिचडांना शरद पवारांनी बोलावून घेतलं आणि वरपली गावाला भेट द्यायला जायचंय असं त्यांनी पिचडांना सांगितलं. तेव्हा पिचडांनी धुळ्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना फोन करून तिथे भेट देण्याबाबत सांगितलं. तेव्हा त्या गावात येण्यासाठी रस्ता नाही, तिथे जाण्यासाठी गुजरातमध्ये उतरावं लागेल आणि 14 किलोमीटर पायी जावं लागेल असं जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांना सांगितलं. तेव्हा शरद पवार, मधुकरराव पिचड आणि इतर सहकाऱ्यांनी गुजरातमधून 14 किलोमीटर पायी चालत त्या गावाला भेट दिली. तेव्हा तिथल्या आदिवासी लोकांची अवस्था पाहून पवार आणि पिचडांचं मन विषण्ण झालं. त्यानंतर तातडीनं समिती गठीत करून आदिवासी समाजासाठी बजेट तयार करण्याचा निर्णय घेण्यात आला. तेव्हा शरद पवारांच्या सरकारमधील आदिवासी मंत्री म्हणून पिचडांनी पहिलं आदिवासी बजेट राज्याच्या विधानसभेत मांडलं. या बजेटचं त्यावेळी सगळ्या देशात कौतुक झालं होतं. आदिवासी समाजाच्या विकासासाठी मधुकरराव पिचडांनी केलेल्या कामाचं आणि राज्याच्या राजकारणातलं त्यांचं योगदान कधीही विसरता येणार नाही. मधुकरराव पिचडांना बोलभिडूकडून भावपूर्ण श्रद्धांजली.